Bigg Boss Marathi पाचच्या घरातील सदस्य सोळा फेब्रुवारी रोजी लग्नबंधनात अडकलेली आहे. तर ती कोण आहे? तर अंकिता प्रभू वालावलकर ही आहे, जी म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये अगदी चुनचुनीत अशी मुलगी असलेली ही अंकिता प्रभू वालावलकर, जी सूरजसोबत बसलेली आहे. ती सूरजला भाऊ मानते आणि सूरजला भाऊ मानत असल्यामुळं प्रत्येकाला म्हणजे सूरज चव्हाण अंकिताच्या लग्नामध्ये उपस्थित राहणार आहे असं वाटत होतं, पण तो काही उपस्थित राहिलेला नाही. तर केळवण, हळद, मेहंदी, संगीत अशा म्हणजे सर्व कार्यक्रमानुसार कार्यक्रमाने म्हणजे अंकिताचं लग्न पार पडलेलं आहे. लग्नामध्ये डी पी दादा, परत निखिल चव्हाण, पंढरी दादा, पॅडी दादा असे बरेच जण आलेले आहेत. म्हणजे योगिता चव्हाण, तिचा नवरा, सर्वजण तिच्या लग्नामध्ये हजेरी लावलेले आहेत. तर हे लग्न अगदी म्हणजे शाही पद्धतीनं थाटामाटात पार पडलेलं आहे. लग्नामध्ये अंकितानं म्हणजे शाही थाटामाटात एंट्री केलेली आहे. समोर म्हणजे सुहासिनी फुला फुलं उधळत आहेत. असे हे सगळा थाटमाट होता लग्नामध्ये आणि सगळं दैदिप्यमान असं लग्न होतं. डोळे दिपवणारं हे लग्न होतं आणि खरंच म्हणजे एक कोकण हार्टेड गर्ल म्हणजे खरीच कोकण हार्टेड गर्ल वाटली, कारण ती सगळ्याच्या हृदयात जागा केलेली आहे तिनं. आई वडील या सर्वांचा तिने मान राखलेला आहे. आई वडिलांना ती भरपूर मान देते. आई वडीलही तिच्या लग्नामुळं थोडंसं खुश पण होते आणि नाराज पण होते. आई तर असं म्हणाली की माझा मुलगाच घर जावई जातोय, असं आईचं वाक्य होतं अंकिताच्या. तर तुम्हाला हा लग्न सोहळा कसा वाटला? तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.